खरं तर गेले पंधरा वर्ष मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करतोय आणि ज्यावेळी काम सुरुवात केली त्यावेळी खरं तर कुठलीही सत्ता शिवसेनेबरोबर नव्हती. आज दोन वेळा मी आमदार झालोय. ह्या निष्ठेच्या लोकांनी निष्ठेवर माझ्या विश्वास ठेवल्यामुळेच मी दोन वेळा आमदार झालोय याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच मी राहणार आहे आणि हे काय मला दररोज वारंवार सांगण्याची काही गरज नितेश राणेंसारखी नाही आहे, कारण नितेश राणे हे प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्षबदल असतात. आज त्यांनी स्वतः पहिली निवडणूक त्यांनी काँग्रेसच्या चिन्हावर लढवली, दुसरी निवडणूक त्यांनी स्वाभिमानच्या चिन्हावर त्यांच्या भावाने लढवली, ह्यांनी दुसरी निवडणूक भाजपच्या चिन्हावर लढवली आणि त्यामुळे सत्ता जिथे असेल तिथे हे राणे कुटुंबीय असतात आणि त्यामुळे सत्ता आणि ह्यांचं नातं जवळच आहे, पण निष्ठेचं नातं मात्र यांचं काही निष्ठा आणि ह्यांचं नातं यामध्ये कुठलाही दुरावे संबंध नाही. आणि त्यामुळे आमच्या निष्ठेवर बोलण्यापेक्षा तुम्ही लोकांकडे पंधरा वर्षात किती पक्ष बदलला आहात, जिथे जे ज्या ज्या पक्षाचा सत्ता होती, शिवसेनेची होती, काँग्रेसची होती, भाजपची होती, त्या सगळ्या सत्तेचा वापर करून आज तुम्ही सत्तेसाठीच आहात आणि सत्तेसाठी तुम्ही काही करू शकता हे लोकांनी सांगितलेलं आहे. आणि खरं तर गेले पंधरा वर्षापेक्षा जास्त वर्ष मी शिवसेनेबरोबर काम करतोय आणि यापुढच्या आणि म्हणूनच त्यांना खरं तर त्याचा पोटशूळ होतोय. आणि मला कोणाला भेटायचं असेल तर मी चोरून भेटलो नाही, तर विकास कामासंदर्भात अधिकाऱ्यांच्या समोरच मी भेटलेलो आहे आणि हे त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या डोळ्यासमोर राहणाऱ्या होणाऱ्या रेस्ट हाऊसमध्ये मी भेटलेलो आहे. त्यामुळे माझ्या निष्ठेबद्दल निलेश राणेंचा नितेश राणेंना बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.